अय्या, फक्त तीस रुपये.
काय सांगताय, फक्त चाळीस रुपये?
होय, घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू अगदी स्वस्त दरात. दसरा चौक इथं राजर्षी शाहू छत्रपती स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी. चाकू, ब्रश, पेले, चमचे, गाळणं, कात्री फक्त तीस रुपये. छोट्या बादल्या, पंटी, हँगर, बसकूर, प्लास्टिकचे डबे फक्त तीस रुपये. यामध्ये चाळीस, पन्नास, साठ आणि तिथून पुढे हजार पाचशे पर्यंतचे आयटम सुद्धा इथं उपलब्ध आहेत. पायपुसण्यांमध्ये सुद्धा चांगली व्हरायटी. कांदा कापताना आता डोळ्यात पाणी येणार नाही, कारण की हे मशीन वापरला तर एकदम फास्ट मध्ये कांदा कापून होऊ शकतो. त्याचबरोबर यामध्ये टोमॅटो सुद्धा बारीक करणं अगदी सोपं आहे. तुमची भाजी आता होणार झटपट. या मशीन मध्ये तुम्ही अगदी चौकोनी कांदा कापू शकता, तेही कमी कष्टामध्ये. बघा, फक्त ठेवायचं आणि वरनं दाबायचं, खाली बारीक एकसारखे तुकडे होतात. त्याचबरोबर बटाट्याचे फिंगर चिप सुद्धा तुम्ही यामध्ये करू शकता. खोबरं खोवायचं मशीन कमी त्रासात. आता चाकूला घरच्या घरी धार लावा. चुलीसारखी चव देणारी जाळी आता उपलब्ध आहे, ज्यावर वांगी, बटाटे भाजू शकता आणि व्हेज नॉनव्हेज मस्तपैकी ग्रिल करू शकता. या ट्विस्टर मध्ये तुमचं पोट कमी होईल आणि व्यायाम सुद्धा होईल भरपूर. याच ठिकाणी मिळतोय इझी बॉडी मसाजर आणि जॉ लाईन मसाजर. या अद्भुत स्पंज कट्टा पुसला तर परत परत पुसावा लागणार नाही, एकदम क्लीन होणार. आणि हे कापड सुद्धा फार उपयोगी आहे, एकदम क्लीन. ज्या ठिकाणी हात पोचत नाही त्या ठिकाणच्या जाळ्या काढण्यासाठी स्पेशल झाडू. असा वाकून फॅनची पाती सुद्धा आपण स्वच्छ करू शकतो. कणसाचे दाणे काढणं किती सोपं आहे बघा. स्लायडिंगच्या खिडक्या स्वच्छ करण्यासाठीचा स्पेशल ब्रश. इकडे तिकडे तेल न सांडता पंपानं तेल काढू शकता. इथंच मिळणार गरम पाण्याची पिशवी. याच भांड्यामध्ये करू शकता तुम्ही तेल न वापरता भाजी, हेल्दी सुद्धा आणि हॅपी सुद्धा. आता इकडे तिकडे दहा दुकानं फिरण्याची गरज नाही. घरात लागणाऱ्या हजार वस्तू एकाच छताखाली. नक्की भेट द्या या प्रदर्शनाला. दसरा चौक इथं असलेल्या राजर्षी शाहू छत्रपती स्मारक भवन या ठिकाणी, Kolhapur.